नमस्कार, SB Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. तर चैत्र चाहूल लागताच आपल्याला कैरीचे वेगवेगळे पदार्थ चाखायला मिळतात. म्हणजेच या चैत्र महिन्यामध्ये कैरीच्या झाडांना म्हणजेच आंब्याच्या झाडांना कैऱ्या येऊ लागतात. तर आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो, कैऱ्यांचे पारंपरिक पदार्थ बनवतो. आणि या चैत्र महिन्यामध्ये ना आपण जास्त करून पारंपरिक पदार्थ बनवले जातात. चैत्र महिन्यामध्ये चैत्रा गौरीचा हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो. तर या कार्यक्रमाला बऱ्याच स्त्रिया आहेत ना हे पारंपरिक पदार्थ बनवतात, कैरीची वाटली डाळ बनवतात, कैरीचं पन्ह बनवतात. तर आज आपण याच पारंपरिक पदार्थांमधला पदार्थ तो म्हणजे कैरीची वाटली डाळ बनवणार आहोत, म्हणजेच डाळ कैरी बनवणार आहोत. तर कैरीच्या पन्ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हा व्हिडिओ सुद्धा शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही माझ्या अशाच छान छान रेसिपीचा आनंद घेऊ शकाल. चला तर मग पटकन सुरुवात करूया ही मस्त कैरीची वाटली डाळ बनवायला.
डाळ कैरी बनवायची म्हटलं की सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहेत कैऱ्या आणि डाळ. तर इथे मी कैऱ्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात काय कैऱ्या दिसत आहेत. तर ह्या कैऱ्यांमधल्या मी 3 कैऱ्या वापरलेल्या आहेत. 3 कैऱ्या मी तशाच ठेवलेल्या आहेत आणि 3 कैऱ्यांचं साल काढून या अशा चिरून घेतलेल्या आहेत, याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. अशा आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत कैऱ्यांच्या. याची कोय आपल्याला काढून घ्यायची आणि अशा कैऱ्यांच्या आपण फोडी करून घेतलेल्या आहेत. साल अशी काढायची आहे आणि मग कैरी चिरायची आहे. तर तुम्ही बघू शकताय असं मी इथे काढून घेतलेलं आहे, व्यवस्थित काप करून घेतलेले आहेत. हे मिक्सरला वाटून घ्यायचे. तर साखर लागणार आहे आपल्याला, हिंग लागणार आहे, तर लागणाऱ्या सगळे जिन्नस मी तुम्हाला सांगत आहे. आणि हळद लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि फोडणीचं साहित्य म्हणजेच मोहरी पण लागणार आहे, तेल लागणार आहे आणि हिंग अजून फोडणीमध्ये लागणार आहे, कढीपत्ता पण लागणार आहे, हिरवी मिरची पण लागणार आहे. आणि ही डाळ भिजवलेली आहे. तर डाळ मी इथे 6 ते 7 तास भिजवलेली आहे. चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ थोडीशी जाड असते म्हणून भिजायला वेळ लागतो. जरी डाळ आपण 6-7 तास भिजवली तरीसुद्धा घेताना म्हणजेच डाळ आपण जेव्हा वाटली डाळ बनवण्यासाठी घेतो, कैरीची डाळ बनवण्यासाठी घेतो, तेव्हा धुवून घ्यायची आणि गाळून घ्यायची. गाळून झाल्याच्या नंतर ही डाळ पाणी न घालता अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. पाणी न घालताच वाटायची. यामुळे म्हणजे थोडीशी जरी ह्या डाळीमध्ये अख्खी डाळ राहिली एखादा अर्धी तरीसुद्धा चालेल, खूप छान लागते अशी दाताखाली आली की. आणि वाटलेली कैरी आता या वाटलेल्या डाळीमध्ये घालायची, म्हणजेच मिक्सरला आपण कैरी फिरवून घेतली तीच कैरी आपण वाटलेल्या मिक्सरला फिरवलेल्या डाळीमध्ये घालणार आहोत आणि हे छान मिक्स करून घेणार आहोत. आणि यामध्ये घालायची भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे ना या वाटलेल्या म्हणजेच या डाळीला आणि कैरीला, डाळ कैरीला खूप छान अशी चव येते.
तुम्ही बघू शकताय कोथिंबीर घातली, थोडंसं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालूया. तर हळद पावडर घालायची आहे, तर अर्धा ते पाव चमचा फक्त आपल्याला हळद पावडर इथे बास होणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे हिंगसुद्धा मी घालत आहे, पाव चमचा आपल्याला हिंग घालायचे. आणि आता आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडीनुसार तुम्ही घालू शकता. तर मी इथे 1 चमचाभर पोह्यांच्या चमच्याने घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे. तर अर्धा चमचा एवढं मीठ घालायचे. डाळीचं प्रमाण मी इथे तुम्हाला सांगते. तर 1 कप मी डाळ घेतलेली आहे आणि 3 कैऱ्या घेतल्या आहेत. तर कैऱ्यांच्या आंबटपणानुसार तुम्ही डाळीचं प्रमाणसुद्धा वापरू शकता किंवा मग डाळ जर तुम्ही भिजवलेली असेल तर मग कैरीच्या आंबटपणानुसार कैरी घेऊ शकता. तर इथे तिखटपणासाठी आपण इथे मी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. तर फक्त मिरची आपण वाटून घेतलेली आहे आणि हा मिरचीचा ठेचा 1.5 चमचा घातलेला आहे पोह्यांच्या चमच्याने. तर तिखटाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे सगळे जिन्नस घालून झाले. आता आपण तडका तयार करूया. तडक्यासाठी मी 1 पळी तेल इथे तडका पॅनमध्ये गरम केले आणि यामध्ये मी 1 चमचा मोहरी घातलेली आहे आणि मोहरी छान फुलली तडकली की यामध्ये हिंग घालायचे पाव चमचा आणि हा कढीपत्त्याच्या काड्या मी घालणार आहे. तर ह्या कढीपत्त्याच्या काड्या जेव्हा आपण कैरीपाशी म्हणजेच ह्या बाऊलपाशी हा तडका पॅन घेतो तेव्हा घालायचा आहे, कारण गॅसवरती उडेल म्हणून मी हे असं इथे आणून घातलेलं आहे. आणि हा तडका आपल्याला गरम गरम यावरती घालायचा आहे. गरम गरम घातल्यामुळे काय होईल तर यामधली हळद आणि जी मिरची आपण घातलेली आहे त्याला थोडासा चटका बसेल आणि चवसुद्धा खूप छान येईल. जर तुम्हाला हा तडका थंड झाल्याच्या नंतर घालायला आवडत असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. त्यामध्ये मी कढीपत्ता पण घातला आहे आणि खूप मस्त अशी ही डाळ कैरी बनवून तयार झाली. याला छान मिक्स करून घेतलं आहे, सगळीकडनं व्यवस्थित एकजीव केलं आहे आणि ही डाळ कैरी बनवून तयार झाली आहे. तर ही डाळ कैरी खाण्यासाठी तयार आहे. तर खूप मस्त ही डाळ कैरी बनते आणि ही डाळ कैरी पाहताच तोंडाला पाणी सुटते. तर खूप मस्त ही डाळ कैरीची रेसिपी आहे, नक्की ही ट्राय करा.
तर इथे आपली कैरीची वाटली डाळ म्हणजेच डाळ कैरी बनवून तयार झाली. खूपच मस्त अप्रतिम चवीची ही डाळ कैरी बनते आणि या चैत्र महिन्यामध्ये तर ही डाळ कैरी बनवली जाते म्हणजे जाते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.